मागणार तर तसं आपण करत नाही. तर ॲक्च्युली मनपाने काय केलं आहे, पूर्ण GIS system तयार केलेला आहे. त्याच्यात असं ते मी तुम्हाला कधी दाखवणार पण. त्याच्यात काय आहे की सगळे जे आता काम होणार आहे रोडचे, त्या रोडवर आपल्याला काय काय मध्ये अंडरग्राऊंड टाकायचं आहे ते आताच टाकून घ्या. म्हणजे एका वेळेस खोदकाम करा. ठीक, ते प्लॅनिंग आता आपली ऑलमोस्ट झाली आहे की असं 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 टाकायचं ऑप्टिकल फायबर, MSEDCLला पण त्यांची डिस्ट्रीब्युशन लाईन्स टाकायची आहे त्या ठिकाणी. ऑप्टिक हे आपला काय MNGLची गॅस पाईपलाईन येईल, आपली वॉटर सप्लायची पाईपलाईन येईल, कुठे कुठे स्टॉर्म वॉटर ड्रेनेज पण येईल आणि कुठे कुठे सिवरेज नेटवर्क पण येईल. तर ही सगळी प्लॅनिंग ऑनलाईन गुगल मॅपवर जिओ टॅग लोकेशनसह केलेली आहे. तर मग आता हा रस्ता करायचा आहे, मग ह्याच्या आधी ह्या लोकांनी हे काम मध्ये केले पाहिजे, अशी प्रकारचं नियोजन आहे. भरपूर आमची मिटिंग झाली, तसाच प्रकारचा आम्ही पुढे जातो आणि प्राधिकरणाला तो सादरीकरण पण आहे आमचं.
मॅडम, ज्यावेळेस तुम्ही ऑप्टिकल
मिळाले आहे ना, ह्याचं आधी खोदकाम करून सगळे काम एका वेळेस केले पाहिजे, नंतर त्याच्यावर फायनल टॉप रस्ता येईल. परत परत रस्ते नाही खोदणार.
मॅडम, सेकंड मुद्दा.
ते तर आता काय झालं होतं, आधी आपण म्हणजे त्या वृक्षाबाबत ॲक्च्युली आतापर्यंत आपलं काही हे झालं नाही माझ्याकडनं. तर तो विषय असा आहे की आपला तो नेहमीची जागा आहे साधुग्रामची, 54 एकर सध्या आपण एरिया पकडला होता, तिथे आम्ही एक सर्वे केला. त्या सर्वेत झाड आहे, हां, जुने नवीन सगळे प्रकारचे असं झाड आहे, तो फक्त सर्वे होता. त्यानंतर बांधकाम डिपार्टमेंटनी ते मागच्या जसं लेआउट होतं संस्थेचा तोच आता आपण करतोय सेम, म्हणजे कारण की तेच आखाड्यांना जे कायमस्वरूपी आहे तिथे मोठे आपले 3 आखाडे आहे, बाकीचे 4 चतुर्संप्रदायाची तिथे जागा आहे, अशा प्रकारच्या आपण ते मागच्या सेन्सस अलॉटमेंट केला होता, त्यांचा लेआउटिंग केला होता. तोच प्लॅन आता आपण करतो, त्याच्यात काही बदल होऊ शकत नाही. तर त्याच प्लॅनप्रमाणे बांधकाम डिपार्टमेंटनी काही एक अर्ज दिला की हे जे सर्वे झालं ह्याच्यापैकी एवढे झाड कापण्यात आले, त्यांनी जवळपास 1500 झाडांचा असा दिलेला आहे. हां, आता मग त्यांचा जे अर्ज आला 1800च्या सर्वे, 1850च्या सर्वे, 1500ची त्यांनी अर्ज केला कापण्याचा, त्याच्यावर मग सुनावणी घेतली. म्हणजे हा ट्री अथॉरिटी ॲक्टमध्ये हा पूर्ण ट्री कटिंग ॲक्टमध्ये हा पूर्ण दिलेला आहे प्रोसेस. मग त्याच्यावर आता काल सुनावणी झाली. DO जे आहे ते आपले ट्री ऑफिसर आहे, मग ते प्राधिकृत आहे हे सुनावणी घेण्यासाठी, त्यांनी ते घेतली आहे, बरोबर. तर ती आता जी सुनावणी झाली त्याच्या जवळपास 501 लोकांनी आक्षेप नोंदवला होता मेल किंवा फिजिकल कॉपीने, ते आम्ही सगळा हे केला. आता त्याच्या एक एकच्या ॲनालिसिस आणि हे सगळं चालू आहे. तर हा प्रोसेस झाल्यानंतर, हिअरिंग झाल्यानंतर अजून आमचा काही फायनल डिसिजन त्याच्यावर नाही झाला आणि तो फायनल डिसिजन घेण्यासाठी ते वृक्ष प्राधिकरणाची मीटिंग लावावं लागते. मग ते आता आम्ही मीटिंग घेऊन मग ते पुढे आपण म्हणजे ते डिसाईड करू आता. आणि ते डिसिजन घेताना आपल्याला ते जे समजा पर्यावरण प्रेमी आहे त्यांची पण बाजू आपण ऐकून त्यांच्या जेवढं समाधान होऊ शकतं तेवढं समाधान ऑब्व्हियसली म्हणजे आपण करणारच, त्याबाबत तर काही दुमत नाही. जास्तीत जास्त आपण म्हणजे जे आहे झाड ते वाचवणार. आणि जे खूपच आता काय होईल, अजून एक प्रोसेस आम्हाला करावा लागेल. आम्ही जसं लेआउटिंग करणार आहे तिथे, तर ते लेआउट डिमार्केशन ग्राउंडवर करू.
त्याच्यात अजून क्लिअर होऊन जाईल आम्हाला. म्हणजे त्यानंतरच तसं डिसिजन होऊ शकते ना की कोणतं झाड कुठे येतोय. जर रोड साईडला असेल तर आम्हाला काही हे नाही काढण्याचं, मग आम्ही ते वाचून घेणार. जर समजा मेन फ्रंटला असेल ते पण काही एवढा विषय नाही, ते पण वाचून घेणार. असं जेवढे वाचवता येईल तेवढे आम्ही ते डिमार्केशन नंतर पण म्हणजे तो शेवटी तो डिसिजन तसा होईल.
त्यांच्या दोन मागण्या होत्या.
मॅडम.